भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हा खरा खेळाडूंचा आवाज आहे. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, ऑलिम्पिक असोसिएशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते अजितदादा पवार, क्रीडा आणि युवक कल्याण विभागाचे धडाडीचे मंत्री श्री गिरीश महाजनजी, श्री सौरभ राव, रणजित सिंह देवल, नामदेव शिरगावकरजी, सुहास दिवसेजी, या ठिकाणी उपस्थित सर्व खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक, सर्व अवॉर्डीज आणि विद्यार्थी भगिनी आणि बंधूंनो, मी गिरीशजींचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो की महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा त्यांनी भरवली आणि 9 शहरांमध्ये या माध्यमातनं वेगवेगळ्या खेळांमध्ये 10,000 खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक, वेगवेगळे त्या ठिकाणी या सगळ्या स्पर्धाचे आयोजक असे सगळे 10,000 लोक याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि महाराष्ट्रातलं क्रीडा क्षेत्र एक प्रकारे ढवळून काढण्याचं काम हे या माध्यमातनं या ऑलिम्पिक स्पर्धा या ठिकाणी करतायत आणि म्हणून मी खरोखर क्रीडा विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. आज हा कार्यक्रम सुरू असताना मी काही काळ बाहेर गेलो होतो. आपल्या याच बालेवाडी परिसरामध्ये ATP 250 Tata open Maharashtra lawn tennis स्पर्धा याचं उद्घाटन होतं. आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी जायचं होतं. 6 वाजता त्याचं उद्घाटन होणार होतं. 140 देशांमध्ये लाईव्ह टेलिकास्ट त्याचं होतं, त्यामुळे ठीक 6 वाजता ते करणं गरजेचं होतं आणि म्हणून मुख्यमंत्री गिरीशजी आणि पवारसाहेब सगळ्यांनी निर्णय घेतला की मी तिथे पुढे जाऊन त्याचं उद्घाटन करावं आणि म्हणून मी जाऊन त्याचं उद्घाटन करून आलो आणि म्हणून मध्ये मी नसल्याबद्दल आपल्या सर्वांची क्षमा मागतो. खरं म्हणजे खेळांचं महत्त्व आज आपल्या देशामध्ये सरकारने ओळखलंय. देशाचे पंतप्रधान मोदीजी खेलो इंडियाच्या माध्यमातून आज प्रत्येक खेळाडूला त्या ठिकाणी खेळण्याची संधी उपलब्ध करून देत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली तशीच संधी आज आपण या महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिकच्या माध्यमातून आपल्या खेळाडूंकरता उपलब्ध करून देतोय. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की खेळ महत्वाचा आहेच, पण त्याही पेक्षा महत्वाची आहे ती खिलाडू वृत्ती, sportsmen spirit. कारण एकदा ही खिलाडू वृत्ती आपल्यामध्ये तयार झाली तर जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण गेलो तरी आपल्याला मागे वळून पाहावं लागत नाही. खेळामुळे आपल्यामध्ये जिद्द तयार होते, जिंकण्याची जिद्द तयार होते, पण त्याच वेळी कधी पराजित व्हावं लागलं तर त्या पराजयातनं देखील उभं राहून पुन्हा एकदा जिंकण्याची जिद्द ही आपल्या मनामध्ये खेळाच्या माध्यमातून तयार होते. आणि म्हणून जीवनामध्ये खेळाचं महत्व हे प्रचंड आहे. आणि आता गिरीशजींनी सांगितलंय की या ठिकाणी निश्चितपणे मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणार आहे. मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही त्यांना पूर्ण पाठबळ या ठिकाणी देऊ आणि लवकरच एक बैठक देखील अजितदादा आम्ही या ठिकाणी बोलवू की ज्या माध्यमातून आपल्याला परदेशी प्रशिक्षक जरी बोलवावे लागले तरी त्यांचा सगळा खर्च हा कसा शासनाच्या माध्यमातून करता येईल ते आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात निश्चितपणे अशा प्रकारचा निर्णय हा महाराष्ट्र सरकार घेईल, हा विश्वास देखील मी आपल्याला देतो. मी एवढंच सांगतो की शेवटी आपला खेळाडू ज्यावेळेस खेळतो त्यावेळी तो देशाकरता खेळत असतो, तो राज्याकरता खेळत असतो. आणि आपण बघा, ज्यावेळी नीरज चोप्रा सारखा एक खेळाडू जॅव्हेलियन थ्रोमध्ये त्या ठिकाणी गोल्ड मेडल मिळवतो आणि त्यांना गोल्ड मेडल मिळत असताना भारताचं राष्ट्रगीत वाजतं आणि भारताचा तिरंगा वर वर जातो, त्यावेळी आपल्या प्रत्येकाच्या शरीरावर रोमांच उभा होतात आणि आपल्याला प्रत्येकाला जी देशभक्तीची जाणीव होते ती देशभक्तीची जाणीव ही खरी त्या खेळाडूला मिळालेलं जे मेडल असतं त्याही पेक्षा मोठी असते आणि संपूर्ण देशाला त्याचा जो गौरव वाटतो, मला असं वाटतं तेच सगळ्यात मोठं पदक असतं. तुमच्यापैकी कोणीतरी उद्या तोच क्षण या भारताला मिळवून देणार आहात, या महाराष्ट्राला मिळवून देणार आहात आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि या खेळामध्ये अत्यंत ताकदीनं खेळा, मेहनतीनं खेळा, पूर्ण जोर लावून खेळा. ज्यांना पदकं मिळतील त्यांचे अभिनंदन आहे, पण ज्यांना मिळणार नाहीत त्यांनी पुन्हा एकदा पूर्ण ताकदीनं पुढच्या वेळी मी पदक मिळवीनच अशा मेहनतीनं मैदानात उतरा, तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आपलं अभिनंदन करताना एवढंच आपल्याकरता म्हणतो की बाज की असली उड़ान अभी बाकी है, बाज की असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमी हमने, अभी तो पूरा आसमान बाकी है, अभी तो पूरा आसमान बाकी है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.